ना आमदार, ना खासदार, ना साधा नगरसेवक, तरीही राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढलंय. शिवसेनेचे दोन वर्धापन मेळावे, दोन्ही ठिकाणी राज ठाकरेंचा झालेला उल्लेख, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली राज ठाकरेंची भेट, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंवरून उद्धव ठाकरेंना लगावलेला टोला, खुद्द उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राला गोड बातमी देण्याचे संकेत दिले, अशा कित्येक चर्चांच्या केंद्रस्थानी सध्या raj thackeray दिसत आहेत. यावरून खरंच राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढलंय का? वाढलं असेल तर त्यामागचं खरं कारण काय, याचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढलंय या चर्चांना उधाण आलं ते दोन्ही शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्तच्या मेळाव्यानंतर. या मेळाव्यांमध्ये ठाकरेंनी शिंदेंवर आणि शिंदेंनी ठाकरेंवर वार पलटवार केलाच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही बाजूंनी राज ठाकरेंवर टीका करणं टाळलं गेल्याचं दिसून आलंय. उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणातून अप्रत्यक्षपणे ठाकरे ब्रँड एकत्र येण्यावर सकारात्मक वक्तव्य केलं. ठाकरे ब्रँड एकत्र येऊ नये म्हणून भाजप राज ठाकरेंच्या भेटीगाठी घेत असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे शिंदेंनीही उद्धव ठाकरे युतीसाठी लाचार असल्याचं सांगितलं. इतकंच काय, तर विधानसभा निवडणुकांनंतर राज ठाकरे महायुतीसोबत यावेत अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं वक्तव्य खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. फडणवीस असो अथवा एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी राज ठाकरेंच्या भेटीगाठी घेतल्याच्या बातम्याही समोर आल्या होत्या. यावरून आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढलंय असं राजकीय जाणकार सांगतायत. यामागची प्रामुख्यानं तीन कारणं सांगितली जातात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदाच राज ठाकरेंना घातलेली साद. एका मुलाखतीत बोलताना राज ठाकरेंनी मराठी माणसाच्या हितासाठी आपण उद्धव ठाकरेंसोबत युती करायला तयार असल्याचं सांगितलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनीही त्यांच्या वक्तव्याला सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. यानंतर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून येणारी वक्तव्य, उद्धव ठाकरेंनी थेट गोड बातमी येणार असल्याचं दिलेलं संकेत पाहता राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाने महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. राज ठाकरेंनी शिवसेना सोडल्यापासून दोन्ही भावांमधला राजकीय संघर्ष उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. अशातच उद्धव ठाकरेंनी युती करण्यासाठीची दाखवलेली तयारी राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढवून गेली का? इतक्या वर्षातच पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंनी दिलेली साद राज ठाकरेंच्या फायद्याची ठरते का? उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेली सकारात्मक भूमिका मनसेचं राजकीय मूल्य वाढवून गेली का? असे प्रश्न यावरून विचारले जात आहेत. राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढण्यामागचं दुसरं कारण सध्याची निर्माण झालेली राजकीय समीकरणं सांगितली जात आहेत. राज ठाकरेंची भूमिका कायम भाजपच्या जवळची राहिली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. विधानसभा निवडणुकीतही फडणवीस आणि शिंदेंनी राज ठाकरेंच्या भेटीगाठी घेतल्याचं समोर आलं. पण या सगळ्या राजकारणातून राज ठाकरेंच्या मनसेला यश मिळाल्याचं दिसून आलं नाही.
राज ठाकरेंना विधानसभेत खातंही उघडता आलं नाही. खुद्द अमित ठाकरेंनाही विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे एकतर वेगळं लढणं किंवा उद्धव ठाकरेंसोबत जाणं हे मनसेसाठी महत्त्वाचं सांगितलं जात आहे. मनसेच्या बाळा नांदगावकरांसारख्या वरिष्ठ नेत्यांनी ती इच्छा वेळोवेळी बोलूनही दाखवली आहे. अशातच मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही बंधू एकत्र आल्यावर त्याचा राज ठाकरेंना फायदा होईल ही गोष्टही राज ठाकरेंपासून लपून नाहीये. याच निर्माण झालेल्या राजकीय समीकरणांमुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची जोरदार चर्चा झाली. या चर्चांमुळे राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढलंय का असे तर्क लढवले जात आहेत. राज ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढण्यामागचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे ठाकरे ब्रँड. याच ठाकरे ब्रँडबद्दल बोलताना पत्रकार सचिन परब थिंक बँक या युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत बोलले होते की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मुंबईत बसून जे ग्लॅमर मिळत नाही ते ठाकरेंना सत्तेत नसूनही मिळतं. त्यामुळे इतर नेत्यांच्या तुलनेत ठाकरेंना सत्ता पाहिजे तितकी आकर्षित करत नाही. राज ठाकरेंनी हेच ग्लॅमर आपल्या भोवती निर्माण केलंय. याच कारणामुळे राज ठाकरेंची राजकीय ताकद शून्य असतानाही ते सतत चर्चेत राहताना दिसतात. साहजिकच तोच ठाकरे ब्रँड एकत्र आला म्हटल्यावर दोन्ही ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढल्या वाचून राहणार नाही. दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांवरून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा वाढलेला उत्साह लपून राहिलेला नाहीये. मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही बंधूंनी एकत्र यावं अशी इच्छाही अनेकांनी व्यक्त केली आहे. याच कारणामुळे ठाकरेंचं राजकीय मूल्य वाढल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.